हो विठ्ठला विठ्ठला.
बरं अंधारात होईल काम, तिथे ते आली. आता महाराज ते फोडला पुडा आणि मग त्याने एक एक धागा, एक एक येडा, एक एक येडा दोऱ्याचा काढला आणि ते ढिल्ला ढिल्ला व्हायला लागला. आणि जसं एक येडा राहिला आणि मग मात्र घ्राणेंद्रिय वास, महाद्या माल जरा डाऊन दिसतो, डाऊन डाऊन दिसतो म्हणे. आणि शेवटचा धागा काढला महाराज आणि केलं हॉक करून केलं सोडून दिलं. आता महाद्याला म्हटलं घे, घेईल का तो, घेईल का तो? का घेणार नाही? पहिले बगलीत मारला. का बगलीत मारला? त्यातलं अंतर काय हे त्याला कळालेलं नव्हतं. आता कळालं, कळाल्यामुळंच आता मात्र तो घेणार. तसंच या प्रपंचाचं स्वरूप आपल्याला कळत नाही तोपर्यंतच आपण त्याच्यामध्ये उड्या मारतो. ज्याला संसाराचं स्वरूप कळलं तोच म्हणतो प्रपंच ओसरू चित्त तुझे पायी मुरू, चित्त माझं तुमच्या चरणावर देवा लागो, प्रपंच आमचा जावो. तुकाराम महाराज म्हणतात आणि असं माझ्या जीवनात करा. हे अभंगाच्या दुसऱ्या
ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा,
ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा.
शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा, हो ऐसे करी गा पांडुरंगा, ऐसे करी गा पांडुरंगा.
शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा
ऐसे करी गा पांडुरंग.
विठोबा
रखुमाय
विठोबा रखुमाई,
रखुमाय
विठोबा रखुमाई, रखुमाई,
कुमाई
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बारकुमाई बारकुमाई. हो, ऐसे करिगा पांडुरंगा शुद्ध रंग व्हावे रंगा. तुकाराम महाराज सांगतात, देवा माझ्या जीवनात तुम्ही असं करा. काय करा? माझ्या अंतःकरणातला प्रपंच हा खलास करा आणि माझं जे चित्त आहे ते शुद्ध चित्त तुमच्या चरणाजवळ लागावं, याच्याकरता ते चित्त तुमच्या चरणाच्या जवळ लागावं आणि त्या चित्ताला आणि शुद्ध अशा प्रकारचा काय द्या, रंग द्या, रंग. आणि माणसाच्या जीवनामध्ये हे माणसाचं जीवन आहे ते रंगण्यासाठीच आहे. हो, रंगी रंगे रे रंगलं पाहिजे या जीवनामध्ये.
श्रीरंगे
परमार्थ करायचा तो रंगला पाहिजे, रंगला. पांडुरंगी मन रंगले, आहे की नाही? संत म्हणतात रंगा, तुकाराम महाराज म्हणतात रंगा. लोक म्हणले महाराज तुम्ही काय सांगता रंगा रंगा, आम्ही काय कमी रंगलेले आहो काय? आम्ही कमी रंगलेले आहो का? हा, आमचे रंग माहित नाही तुम्हाला. हो, तुकाराम महाराज सांगतात बाबा तुम्ही ज्या रंगात रंगले तो रंग मातीत घालणार आहे, त्या रंगात रंगू नका. तुम्हाला रंग शुद्ध रंग पाहिजे. हे रजोगुण तमोगुण हे रंग कामाचे नाहीत, हे मातीत घालतात. हा लक्षात, मातीत. हो, दोन पेनारे चालले, पेनारे पुढे चालले, असंच आभाळ आलं, विजा चमकायला लागल्या, चमकायला लागल्यानंतर पुढचा म्हणतो, पेनारा म्हणतो, कोण फोटो काढते आपले, कोण फोटो काढते? मागचा म्हणे आपले लय काढले, आपण नाही बोलत. हम्म, हे कमी रंग गेलेत की ते. हा, मागचा म्हणे यावेळेस आपण पंतप्रधान, पंतप्रधान आपणच. <laughs> तर म्हणजे मी नाही होऊ देत. दुसरा म्हणे का मीच नाही राजीनामा दिला, तू काय होशील? हे रंगणं म्हणतात त्याला, हे रंगलेले आहेत. हा, आता रंगण्याचे लय प्रकार, आपला वेळ संपलेला आहे. हा, जास्त मी मी सुद्धा रंगत नाही, लक्षात नाही तर माझा रंग दुसरा होईल. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला.
शुद्ध रंग आहे. नाचू कीर्तनाचे, नाचू कीर्तनाचे धन्य जगी तोची एक हरी रंगी.
रंगी
हरीच्या रंगामध्ये याच्यात रंगलं पाहिजे महाराज. मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई ह्या महिला आणि भगवंताच्या रंगात रंग, पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
मीरा नाचे रे
हे हा रंग आहे. नामदेवराय कीर्तनात रंगले. नामदेवराय कीर्तन करताना कीर्तनात रंगले आणि तो रंग एवढा भरला की भगवंताला देखील त्या कीर्तनाच्या रंगात नाचावं लागलं. हा, ऐसा कीर्तनी रंग भरला नाही काय, नाचता नाचता देवाचा.
प्रेमाचे छंद विठुबा तुझा.
हा, मग असा रंग, परमार्थाचा रंग जीवनात रंगला आणि आला पाहिजे. याच्याकरता हे उत्सव आहेत. म्हणून याच्यात हा रंग जीवनात चढावा, त्याच्याकरताच प्रार्थना करावी लागते की देवा आम्हाला हा रंग द्या. हा, मग पहिल्यांदा हा रंग काढल्याशिवाय तो रंग जाणार नाही. प्रपंचाचा रंग गेल्याशिवाय हा रंग जाणार नाही. एका बुढीनं मला घरी नेलं चहा प्यायला, सकाळी सकाळी, भाविक होती बिचारी, चहा प्यायला नेलं आणि एकच घोट घेतला, एकच घोट घेतला, ठसका आला. ठसका आल्यावर सांगितलं, आजी याच्यात तिखट टाकलं का मिरच्या चहात? नाही म्हणे बाबा, हे काय साखर आहे, पावडर आहे, मी कशाला तिखट आणि मिरच्या टाकू. म्हटलं मग चहा तिखट कसा झाला? मग म्हातारीने डोक्याला हात लावला, हो म्हणे बाबा, हे रातच्या भाजीचं बघून होतं.
<laughs>
त्या भगुन्यात चहा शिजवला, एक भाजी शिजली त्या भगुन्यात, सकाळचा चहाचा सत्यानाश झाला. या भगुन्यात किती भाज्या शिजली असती, किती किती शिजली असती.
वा
त्याच्यात एक कीर्तन आणि एक भागवत, सत्यानाश. विठ्ठल विठ्ठल.
हॅलो
विठाला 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 विठाला
आणि म्हणून याकरता हे अंतःकरण शुद्ध, चित्त शुद्धी करतात महाराज. हे काय हे कार्यक्रम चित्त शुद्धी करतायत, हे त्याच्यासाठीच आपण एक कीर्तन ऐकलं पाहिजे. हो, एक लक्षात घ्या, कीर्तन ऐकण्यासाठी नाही, कीर्तन ऐकण्यासाठी नाही, कीर्तन ऐकून वागण्यासाठी आहे. ज्याला वागायचंच नसेल त्यांना गर्दी करूच नाही इथं. हो, इथं आलं पाहिजे. ते कीर्तनातले अभंग झोंबले पाहिजेत, झोंबले पाहिजेत आपल्याला. काय झालं पाहिजे? हा, झोंबले पाहिजेत महाराज. हा, माणसं असे आहेत ते झोंबूच देत नाहीत, हा, झोंबूच देत नाही. आणि ते आत गेल्याशिवाय तुमचं काम होणार. तो मेडिकल मध्ये जाऊन बसला, सहा महिने बसला मेडिकलच्या दुकानात, आजार जाईल का त्याचा?
मेडिकलचे चौकडून औषध आहेत, पण तो आजार जाणार नाही. का? ते औषध पोटात गेल्याशिवाय आजार जाणार. तसं आपण कीर्तनात आहो, कीर्तनात आहो, पण आपल्यात कीर्तन हम्म गेलं का? कीर्तन आपल्यात जात नाही, फक्त आपण कीर्तनात आहोत. मी नेहमी गोष्ट सांगतो, ती एक बाई पाणी भरायला गेली, पूर्वीच्या काळातले ते घागरी घेऊन जात ना नदीवर विहिरीवर, घागर घेऊन घागर घेऊन घागर, आणि बाई गेली नदीमध्ये आणि ते हा तोंड केलं खाली, बूड केलं वर घागरीचं, आणि एकदम त्या पाण्यात काय केली, चार फूट दाबून टाकली घागर, एकदम दाबली.
हो.
आता घागर कुठे आहे? हम्म ऐकता ना तुम्ही, झोपले नाही ना?
हो.
घागर कुठे आहे?
पाणी
पाण्यात. घागरीत पाणी आहे का?
नाही.
घागरीत पाणी, पाण्यात घागर आहे. वास्तविक पाणी कशात पाहिजे? हा, घागरीत पाहिजे आहे की नाही? हा, घागर पाण्यात आहे, पण घागरीत पाणी पाणी नाही. कोण्या घागरीचं बोल तुम्ही? त्या घागरीचं, त्या घागरीचं तेवढ्यासाठी आलो का इथं? हे घागर, हे घागर कीर्तनातच असते नेहमी, कीर्तनातच असते, पण कीर्तन आज जाऊ देत आज ते किती घागर पाण्यात राहिली, पाणी आत जाईल का?
नाही.
जाणार नाही महाराज. हा, ते पाणी आत गेलं पाहिजे तर ते घागरीचं महत्व. तसं आपलं भागवतात आहो, कीर्तनात आहो, पण त्या घागरीत पाणी जातच हा जात नाही. ते गेलं पाहिजे, थोडं थोडं का होईना ते पाणी आत गेलं पाहिजे, कीर्तन गेलं पाहिजे, भागवत गेलं पाहिजे, हळूहळू गेलं पाहिजे. त्याच्याकरता घागर काय करावी लागेल? हम्म का घागरीत पाणी जात नाही माहिती आहे का तुम्हाला? घागरीत पाणी का जात नाही? आ त्या घागरीत काय आहे? हवा, हवा, हवा येते म्हणून ते पाणी जात पाणी जात नाही ते.
घागरीत हवा
मग हवा काढावी लागेल तेव्हा पाणी घागरीत, बरोबर आहे?
जाईल.
हा, घागरीत. तसं या घागरीत पाणी का जात नाही?
हवा
हवा आहे, हवा. पठ्ठ्याचा शेगावला बंगला आहे, बंगला, हवा.
हवा
पन्नास लाख बँकेत आहेत पठ्ठ्याचे, हवा.
हवा
मलाच लय गायन येते, हवा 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 हवा.
हवा.
माझ्यासारखं कीर्तन कोणीच करत नाही. हवा. हे हवा जोपर्यंत आहे तोपर्यंत आत पाणी जात नाही. हा, ती हवा काढा, हवा हळूहळू गेली की मग आपल्यामध्ये काय येईल?
पाणी येईल तसं हा अंतःकरण शुद्ध झाल्याशिवाय आणि त्या ठिकाणी परमात्म्याचा रंग येणार नाही. आणि म्हणून ऐशे करीगा पांडुरंगा, शुद्ध रंग व्हावे रंगा, पुरे पुरे आता नको तुझी याची.
पांडुरंगा
बस झालं देवा, आता पुरे झाला. किती जन्म झाला फेरा, गणित नाही जी दातारा. अनंत जन्म घेत आलो संसारात आणि दुःख भोगतोय. आता एक करा, हा प्रपंच आमचा दूर करा. या प्रपंचाच्या सत्तेत आम्हाला राहायचं नाही, स्वतंत्र जीवन करा. आणि शेवटी तुकाराम महाराज सांगतात, हा देव म्हणतात तुकोबाराय, प्रपंच खोटा आहे, खोटा. तुम्ही हरिपाठ म्हणता ना, लटिका व्यवहार सर्व हा संसार. तुकाराम महाराज सांगतात आम्हाला माहिती आहे तो खोटा आहे, परंतु आम्हाला तो खरा वाटतो. तो खोटा संसार गेला पाहिजे. हे अभंगाच्या शेवट.
लटिके ते बेडा, लटिके ते बेडा, लटिके ते बेडा, लटिके ते बेडा, ए लटिके ते बेडा, लटिके ते बेडा, लटिके ते बेडा, लटिके ते बेडा.
लटिके ते फेडा, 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 लटिके ते फेडा.
वा. तू का म्हणे जाया पिडा, तुका म्हणे जाया पीडा, ए ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा.
तुका म्हणे जाय पिडा, तुका म्हणे जाय पिडा, तुका म्हणे जाय पिडा, तुका म्हणे जाय पिडा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करीगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा, ऐसे करिगा पांडुरंगा.
आसुतर वाहे रंगा आय रा आय रा आय रा आ रा रे ना रंग वाहे रंगा वाहे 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 वाह आ आ आ आ आ
शुद्ध रंग वावे रंगा,
वा
रंगा शुद्ध रंग वावे रंगा. आ शुद्ध रंग वावे रंगा, शुद्ध रंग वावे रंगा. आ
वा वा
हे शुद्ध हे शुद्ध
वा वा.
शुद्ध
शुद्ध रंगवावे रंगा आ शुद्ध रंगवावे रंगा हा आ सोनार तो बजता नहीं, सोना तो बजता नहीं, पीतल करे जनका, ज्ञानी तो बोले नहीं, बग बग करे गवार। हा हा आ.
शुद्ध रंगवावे रंगाराना, रंगवावे रंगा, शुद्ध रंगवावे रंगवावे, शुद्ध रंगवावे रंगा.
रंगवा वा वा संदीप महाराज. हे हे रंगवा शुद्ध रंगवा रंगा शुद्ध रंग वावे रंगा शुद्ध रंगवावे रंगा शुद्ध रंगवावे रंगा ऐसे करिगा पांडु ऐसे करिगा पांडुरंग ऐसे करिगा पांडुरंग पांडुरंग.
झालेले कीर्तनाची सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करायची आणि सर्व आपण एकत्रित इथं आलो आणि ज्या निमित्ताने इथं आपण आलो ते स्वर्गीय मनोहर नाही मनोहर महादेव हिंगणे नाजूकराव यांच्या या पुण्यस्मरणानिमित्ताने आपण एकत्रित आलो. आणि इथं आल्यानंतर जे काही या धर्ममंडपामध्ये आपण नामचिंतन केलं असेल त्या नामचिंतनाचं पुण्य आहे ते आपण ते भगवंताच्या चरणी समर्पित करायचे आणि भगवंताला प्रार्थना करायची, आलेल्या जीवात्म्याला सद्गती प्राप्त हो, त्यांना दिव्य जीवन प्राप्त हो अशी प्रार्थना करायची. आणि सर्व जमलेले परिसरातील सर्व जे काही भाविक मंडळी आहे त्यांना मी मनपूर्वक अभि अभिनंदन करतो की मी दोन तास तुम्ही या ठिकाणी डोळे उघडे ठेवून कान उघडे ठेवून कीर्तन ऐकलं, त्याच्याबद्दल तुमचं मी धन्यवाद देतो. आणि गायनकार मंडळींनी खऱ्या अर्थाने आजचा कीर्तन गायन गायनाचंच होतं कीर्तन, त्यांनी देखील खूप सुंदर अशा प्रकारची साथ दिली आणि त्यांच्या योगाने मी एवढं कीर्तन करू शकलो, म्हणून त्यांचं मी अभिनंदन करतो. सर्वांचं अभिनंदन करून माझ्या या सेवेला पूर्ण विराम देतो. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
हे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर मा ओम गजानन नमो नमः.
आगन.